नमो किसान योजनेचा हप्ता कधी येणार, संपूर्ण माहिती आपण घेऊया. तुम्हाला सांगणार आहे मी नेमका हप्ता कधीपर्यंत येऊ शकतो आणि तुमचा हप्त्याचं स्टेटस कसं बघायचं, संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. इथे तुम्ही क्रोम ब्राउझरवरती आल्यानंतर मित्रांनो, नमो शेतकरी योजना असं सर्च करायचं, स्टेटस चेक असं आल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे हा इंटरफेस ओपन होणार आहे. इंटरफेस ओपन अशा प्रकारे झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी तुम्ही बघू शकता मित्रांनो, कारण की या ठिकाणी जे सर्वात अगोदरचं महा ITचं जे ऑफिशियल पोर्टल आहे, हे beneficiary status check NSMNY Maha portal या वेबसाईटला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर जो आहे मित्रांनो, तुमच्यासमोर हा अशा प्रकारे इंटरफेस ओपन होणार आहे. ओपन झाल्यानंतर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे हा इथं बघू शकता. तुमच्याकडे जर अगोदरच जर मित्रांनो लॉग इन ID असेल तर तुम्ही इथून डायरेक्टली लॉग इन करू शकता. आणि या ठिकाणी तुम्हाला बघू शकता, या ठिकाणी तुम्हाला बेनिफिशरी स्टेटसवरती चेक करता येतं आणि under fund error code डिटेल्ससुद्धा तुम्हाला इथं चेक करता येतो. ऑनलाईन रिफंडसुद्धा इथं तुम्हाला करता येतो. तुम्हाला सर्व काय करायचं मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी स्टेटसवरती आपल्याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती मित्रांनो, हे तुम्ही इथे बघू शकता. बेनिफिशरी स्टेटस या आपल्याला ही वेबसाईट ओपन झालेली आहे. तुम्हाला सर्वात अगोदर तुमचा इथं तुमचं स्टेटस इथं चेक करण्यासाठी तुम्हाला तुमचा जो आधार संलग्न मोबाईल क्रमांक आहे तो मोबाईल क्रमांक इथं समाविष्ट करायचा आहे. मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला इथं कॅप्चा हा फिलअप करायचा आहे. कॅप्चा फिलअप केल्यानंतर आधार OTP या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे ऑप्शन दिलेले इथं. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, गेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर तुमचा जो फॉर्म आहे, आता तुमच्या नंबरवरती OTP येईल. OTP 6 अंकाचा आल्यानंतर OTP समाविष्ट करायचा आहे. OTP समाविष्ट केल्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर जो आहे तुमचा सर्व जो नमो किसानचा सर्व जो डाटा आहे तो तुमच्यासमोर जो आहे आता ओपन होणार आहे. कारण की मित्रांनो, ही महत्त्वाची बातमी आहे. ही वेबसाईटची लिंक मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे. तिथून तुम्ही जाऊन डायरेक्टली जाऊन तुमचा जो आधार संलग्न मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक टाकून, OTP टाकून तुमचा जो स्टेटस आहे तो तुम्ही चेक करू शकता. ही महत्त्वाची बातमी मित्रांनो. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून द्या मित्रांनो. कारण की आता जो आहे नमो किसानचा जो हप्ता आहे, आता जानेवारीच्या शेवटच्या हप्त्यामध्ये हा जमा होण्याची दाट शक्यता आहे, अशी सूत्रांकडून माहिती मिळत आहे. कारण की मित्रांनो, जसा हप्त्याची लेटेस्ट अपडेट येईल त्या अपडेटनंतर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला लगेच कळवण्यात येईल. आणि तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाची अपडेट वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद.